चला तुम्हाला दाखवते. शुभ सकाळ सगळ्यांना. चला तुम्हाला दाखवते रोहनचं काय काम चाललंय. आज रविवार, पोरांची सुट्टी आहे ना, तर पोरांच्या सुट्टीमुळे हे बघा असं मस्त काम चाललेलं आहे. तर आज सुट्टीमुळं काम काय चालू केलंय त्यांनी सकाळ सकाळ. बघा किती माती माती काढली. ह्या का ही आहे ना आपलं घर आहे, तर ह्याच्या घराच्या शेजारी शेजारी आहे ना असं खाली अशी माती लावायला लागते. आणि जर माती नाही लावली ना तर पावसाच्या पाण्याने काय होतं माहितीये का, सगळं पावसाचं पाणी ह्याच्यात मरतं भिंतींमध्ये. आणि मग भिंतींमध्ये पाणी मेलं की मग ते घराची घरं पडतात. तर हे आपलं तर काय हो का कसला घाम आला रोहनला, सकाळपासून चाललंय त्याचं हेच काम. हा का बघा किती माती लावली. हा रोहन हाय कर दे. हे काय काम चाललंय छान पैकी. हे काय इथून माती काढतोय असा. हम्म आणि ते काय तिथं लावायचं चाललंय पडेल दाखव. हटे हटी येऊ रे. हे काय त्या का त्या कोपऱ्यापासून तेवढी सगळी लावली. तर मी सहज आली बघा, म्हणलं रोहन काय करतोय रे बाहेर. बघितलं तर त्यांनी पूर्ण ह्या का इकडचं पाडून माती सगळी अशी शेजारी लावली. अशी लावली नाही का, इकडं पण लावलेली आहे. ही पहिलीच लावलेली आहे म्हणा, ही हे पहिलीच लावून घेतली होती आपण. ते मजदूर आलते ना, मजदुरांकडनं लावून घेतली होती. आणि ह्या बघा हे कोपरा राहिला होता हिथून आणि तिथपर्यंत राहिला होता. तर आता हे रोहन असं लावत लावत आणायला लागलाय. बघा हे का बघा वातावरण इथलं कसलंय. हवा बघा कसली छान सुटली. वाव, हवा किती छान सुटली ना. हाय राम रामजी. हे का हवा किती छान सुटलेली आहे. आणि ते काय तिथं माती लावायचं चाललंय रोहनचं काम. पशीने आल्यात रोहनला घाम आलाय मरणाचा. आता रिशू, तेव्हा ऋषी सुद्धा आला. इकडे ये तू, तू इकडे ये, तू लय वाचत असतो. हा, ऋषीला घरातलं घरातलं सांगा काम सगळं करल. हे का ये इकडे तू चल.
ना.
हा ना का ये
हाँ बाबा.
ये ना इकडं. हे बघ माती सांगते लावायची कशी. ये इकडं.
हाँ, बढ़िया कर रखा है.
बढिया ना तू इकडे ये पुढं. काम नको म्हणतो, अजिबात नको म्हणतो. घरातलं सांगा की जाडून घ्यायला, अजून कुठं पाणी भरायला, फ्रीज मध्ये बाटल्या भरून ठेवायला, असली कामं करतो बघा ऋषी. हा आणि ऋषीला म्हणलं नाही असे काम का कर म्हणलं ना बाहेरची, जरा जडाप्याचं काम नको म्हणतो. हा आणि रोहनला सांगा काय पण बाहेरची काम, रोहन लगेच करतो बघा. हा का रोहन तर बाहेरच्या कामाला आहे आणि ऋषी हाय घरातल्या कामाला हाय तो कर देव.
हाय.
तर चला, हे काय अशी कामं चाललेली आहेत मस्तपैकी. ह्यांना लावलं इकडे कामाला. आज रविवार आहे, तर रविवारचे रविवार संडे स्पेशल. घ्या सगळ्यांनी काळजी, बाय. चला भेटू आपण मस्त पुढच्या व्हिडिओ मध्ये नक्कीच. आणि बघा हो का अशी कामं चालू आहेत आता. आता ऋषीने घेतलेले हातात. हा चल चल चल,
हाँ, मैं करूँ काम सारा।
हा तर कर ना काम. दोन्ही पोरं करतात बरं का, तसं काय नाही, पण ऋषी जरा लय काम चुकारपणा करतो, म्हणजे बाहेरच्या कामाला. आज ऋषी, आज ऋषीचं काय खरं नाही बाबा. अयो अयो, आज मम्मी काय म्हणायला लागली बाबो, अगं बाबो. बघा किती खांदायला लागलाय. चला हे झालं थोडस कॉमेडी, पण चांगला खांदतोय बघा ऋषी सुद्धा. बघा तुम्हाला दिसत असत्यान ना, ते अशी पोरं काम करतात बरं का. आज सुट्टी दोघांना सुद्धा, तेव्हा ते सुद्धा कसं थांबलंय. आय कसं थांबलंय बया पिल्लू बोक्याव. अगं बया <laughs> बारक आहे बरं का हे, हे मोठं आहे रिसू. हा हे हे मोठं आहे. चला घ्या काळजी सगळ्यांनी. बस थोडस दाखवा म्हणलं आज पोरं रविवारचं काय चाललंय पोरांचं सुट्टीच्या दिवशी. तर सुट्टीच्या दिवशी काही सफाई करायची चालली पोरांची इथली.